ओम नमः शिवाय. प्रिय दर्शकांनो, सृष्टीमध्ये जिथे नवीनता आणि परिवर्तनाची लाट उठते, तिथे कुंभ राशीची चेतना कार्यरत होते. आज आपण कुंभ राशीबद्दल बोलणार आहोत. शनी आणि राहूच्या एकत्रित शक्तीची ही कुंभ राशी आहे. त्यांच्यासाठी 2025च्या शेवटचे 60 दिवस हे विचारातून सर्जन आणि कल्पनेतून कृतीचा काळ आहे. आता विचारांची परीक्षा होईल. ज्या योजना मनात होत्या त्या आता कार्यरूप घेतील, म्हणजेच योजना साकार होतील, स्वप्ने साकार होतील. या 2 महिन्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर 6 प्रमुख बिंदूंवर काम होईल. करिअर, व्यवसाय, बिझनेस, अर्थ, फायनान्स, शिक्षण, एज्युकेशन, आरोग्य, हेल्थ आणि संबंध, रिलेशनशिप. हा काळ वेगळा विचार करणाऱ्यांसाठी आहे, जे युगाप्रमाणे नव्हे तर आपल्या कर्माने दिशा निश्चित करतात. या 60 दिवसात तुम्हाला हे म्हणायचे नाही की असंच चाललं आहे. नाही, तुम्ही आपले कार्य करा. हे 60 दिवस तुमच्या बाजूने आहेत. तुम्ही आपल्या कार्यामुळे निर्णयापर्यंत पोहोचू शकता, लक्ष्यापर्यंत पोहोचू शकता. 1. आरोग्य, हेल्थ. सर्वात पहिले आरोग्याची गोष्ट करूया. या 60 दिवसांत तुमचे आरोग्य कसे राहील? मन एव मनुष्याणा कारणबंधमोक्षयोः शास्त्रानुसार मनच बंधन आणि मुक्तीचे कारण आहे. आता तुमचे मन आणि शरीर दोन्ही नवीन लयीत येत आहेत. मानसिक थकवा, निद्रानाश, अनिद्रा किंवा चिंतेची प्रवृत्ती आता कमी होईल. शनीची स्थिती तुम्हाला अनुशासनाचा पाठ शिकवत आहे आणि राहू आत्मनियंत्रणाची परीक्षा घेत आहे. समतोल आहार घ्या, गाढ झोप घ्या, प्राणायाम करा. हे वरदान सिद्ध होतील. हा काळ आजारपणांशी लढण्याचा आहे, त्यांना समजून घेऊन परिवर्तित करण्याचा आहे, त्यांना समजून घेऊन दूर करण्याचा आहे. तुम्ही निरोगी असाल तर निरोगी राहाल, अस्वस्थ असाल तर निरोगी होण्याच्या मार्गावर अग्रसर आहात. फक्त योग, ध्यान आणि गाढ झोप घ्या, आहार चांगला घ्या. 2. शिक्षण, एज्युकेशन. कुंभ राशीच्या लोकांसाठी शिक्षणाबद्दल बोलायचे झाल्यास शिक्षणाच्या दृष्टिकोनातून कुंभ राशी तुमच्यासाठी शुभ आहे, चांगली आहे. ज्ञानं तु केवल पाठ अपीच दर्शनम. ज्ञान केवळ पाठ नाही, दृष्टीचा विस्तार आहे. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हे 2 महिने जागृती आणि नवीन अध्ययनाचा काळ आहे. आता तुमची जिज्ञासा बंधन नव्हे तर प्रेरणा बनेल. गुरूंच्या अनुकूल दृष्टीने बौद्धिक तेज आणि खोली दोन्ही वाढतील.
जे जातक संशोधन, शोध, विज्ञान, तंत्रज्ञान किंवा सामाजिक इनोव्हेशन, सोशल सर्व्हिस, NGO किंवा शैक्षणिक क्षेत्राशी जोडलेले आहे, त्यांना विशिष्ट यशाचे योग दिसत आहे. हा काळ तुम्हाला तेच शिकवेल जे पुस्तकात नाही तर अनुभवात लिहिले आहे. तुम्ही कुंभ राशीचे आहात. कुंभ राशीसाठी विद्याचे कारक बुध आहेत आणि बुध बुद्धीचेही कारक आहे. त्यामुळे तुम्ही शिकणार तर आहातच, जीवनात अनुभव प्राप्त करून त्यातूनही तुम्ही खूप काही शिकणार आहात. 3. नोकरी, जॉब, करिअर. आता नोकरीची गोष्ट करूया. नोकरी लागेल की नाही? नोकरी असेल तर पदोन्नती, प्रमोशन होईल की नाही? नोकरी बदलण्याची इच्छा असेल तर बदल होईल की नाही? काय होईल? याच किंवा पुढे येणाऱ्या 2 महिन्यात काय बदल होणार आहे, याच विषयावर चर्चा करूया. दृष्ट्या एव नेतृत्वस्य आत्मा, दृष्टीच नेतृत्वाचा आत्मा असते. आता तुमच्या करिअरमध्ये गती आणि परिवर्तन दोन्ही येणार आहे. या 2 महिन्यात जी कामे फार काळापासून स्थगित होती ती अचानक सक्रिय होतील. वरिष्ठांमध्ये तुमचा प्रभाव वाढणार आहे. वरिष्ठ म्हणजे जे तुमचे बॉस आहेत किंवा तुमच्यापेक्षा मोठे आहे, ज्यांचे तुम्ही अनुसरण करता, त्यांच्यात तुमचा मान, तुमचा आदर वाढेल आणि तुमच्याकडून नवीन जबाबदारी किंवा नाविन्यपूर्ण योजनेची अपेक्षा केली जाईल. म्हणजेच तुम्ही काहीतरी विशेष करणार आहात असा लोकांच्या मनात तुमच्याबद्दल विचार येईल. लोकांची विचारसरणी बदलेल. हा काळ असा आहे की आता तुमचा वेगळा विचार तुम्हाला गर्दीतून वेगळी ओळख मिळवून देऊ शकतो. आता तुम्ही केवळ कर्मचारी नाही तर विचार निर्माताच्या भूमिकेत आहात हे समजून घ्या. 4. व्यवसाय, बिझनेस. आता तुमच्या व्यवसायाबद्दल बोलूया. व्यवसाय कसा राहील तुमचा? नवीन स्टार्टअप करू इच्छिता किंवा तुमचा व्यवसाय, बिझनेस आधीपासूनच आहे. क्लायंट डील करायचे आहे, होईल की नाही? काय होईल? संकल्पो हि सृजनस्य बीजम, संकल्प सृजनाचे बीज आहे. व्यवसायात कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रयोग आणि विस्ताराचा आहे. जे जातक तांत्रिक रूपाने जोडलेले आहेत, सल्लागार, कन्सल्टन्सी, सामाजिक क्षेत्र, सोशल सर्व्हिस शी जोडलेले आहे, त्यांच्यासाठी हे 2 महिने नवीन दरवाजे उघडतील.
तथापि राहूचा प्रभाव हे देखील सूचित करतो की अति उत्साह आणि जोखीमपूर्ण गुंतवणुकीपासून, जोखीमपूर्ण निवेश, तुम्हाला बचत करायला हवी. तुमची रणनीती जितकी शांत आणि तितकीच अचूक, सटीक असेल, लाभ तितका स्थिर राहील. लक्षात ठेवा, व्यापारात तुमची दृष्टी हाच तुमचा सर्वात मोठा भांडवल स्रोत आहे. त्यामुळे दृष्टी योग्य ठेवा. चांगली डील करण्याचा प्रयत्न करा. नवीन स्टार्टअप करण्याचा प्रयत्न करा किंवा बिझनेसला एका वेगळ्या स्तरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. यश मिळत असल्याचे दिसत आहे. 5. अर्थ, फिनान्स. आता अर्थाची, फायनान्सची गोष्ट करूया. या 2 महिन्यात आर्थिक स्थिती कशी राहील? संयम विना धनन संतोषः. संयमाशिवाय धन टिकत नाही, सुख. वित्तीय दृष्ट्या हा काळ संतुलन आणि विवेकाचा आहे. धन प्रवाह तर राहील या 2 महिन्यात, परंतु योजना आणि बचतीचा अभ्यास आवश्यक आहे. खासकरून 16 नोव्हेंबरपर्यंत व्यावसायिक दृष्ट्या असो वा धनाचे दृष्ट्या सूर्य नीच राहतील. हो, येथे वेगळी गोष्ट आहे, हे लक्ष्मी नावाचा योग बनवत आहे, पण तरीही हा 16 नोव्हेंबरपर्यंतचा काळ तुमच्यासाठी तेवढा चांगला नाही. त्यानंतर ठीक आहे, काही समस्या नाहीये, परंतु अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. धनाला साधन बनवा आणि लक्ष्य प्राप्त करा. तीच तुमच्या स्थिरतेचा आधार बनेल. 6. संबंध, रिलेशनशिप्स. आता संबंधांची गोष्ट करूया. संबंधांविषयी सम्यक दृष्ट्या फलते संबंध योग्य दृष्टीनेच फळ देतात. आता संबंधांमध्ये स्पष्टता आणि सन्मान दोन्ही परत येतील. या 2 महिन्यात तुमची स्पष्टता, आतापर्यंत क्लिअरिटी नव्हती संबंधात तर ती येईल, आणि सन्मान, जिथे आधी दुरावा किंवा असहमती होती, अपरिपक्व संवादाचा, अपरिपक्व संवाद काळ सुरू होईल. शुक्र आणि राहूच्या संयोगाने अद्भुत आकर्षण आणि भावनिक जवळीक, भावनिक निकटता शक्य आहे, परंतु एका सीमेपर्यंतच, कारण असंतुलन संबंधांना अस्थिर बनवू शकते. आता प्रेमाचा अर्थ स्वतंत्रता आणि जबाबदारी दोन्हीला सोबत घेऊन चालणे आहे. 7. परदेशी प्रवास आणि उच्च स्थान, foreign travel and high status. आता परदेशात राहणाऱ्यांसाठी किंवा परदेशात जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी, MNCमध्ये, MNC काम करणाऱ्यांसाठी काय होईल यावर चर्चा करूया.
कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ जीवनाच्या दिशेत नवीन अध्याय उघडण्याचा आहे. खासकरून MNCमध्ये आणि परदेशात जाऊ इच्छिणाऱ्या सर्वांसाठी परदेश प्रवास, विदेशात नवीन नोकरी किंवा नवीन कार्यक्षेत्राची सुरुवात शक्य आहे. हा काळ केवळ बाहेरून नव्हे, तर तुमच्या विचारांनाही नवीन आयाम देईल. म्हणजेच तुमचा दृष्टिकोन वेगळा राहील, तुमचे पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळे राहणार आहे. आता नियती निश्चित नाही करणार की तुम्ही कुठे जाल. आता तुमचा दृष्टिकोन निश्चित करणार आहे की तुम्ही किती उंचीपर्यंत जाल. इतकं समजून घ्या, कारण मंगळ आपल्या घरात आहे, स्वग्रही आहे, गुरु उच्च आहे, शुक्र आपल्या घरात आहे, शनीची स्थिती चांगली आहे, चिंतेची बाब नाही. त्यामुळे प्रत्येक दृष्टिकोनातून तुमचा हा काळ चांगला आहे हे मानून चला. उपाय, रिमेडीज. पण उपाय करणेही आवश्यक आहे. मानून चला की तुमच्या कुंडलीत शनी खराब आहे, तर काय कराल? गुरु खराब आहे किंवा भाग्याचा स्वामी भाग्येश खराब आहे, तर उपाय आवश्यक आहे. उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता? मी थोडक्यात उपाय बोलतो. शनिवारी पिंपळाच्या वृक्षाखाली तेलाचा दिवा, तेलाचा दीपक लावा. सरसोंच्या तेलाचा दिवा लावा, खूप चांगला राहील. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा पाठ करा प्रतिदिन. कोणत्याही गरजू व्यक्तीला ज्ञान द्या, जे तुम्हाला समजते ते ज्ञान, अभ्यास शिकवा. त्यांना वेळ द्या, जेणेकरून ते तुमच्या माध्यमातून लाभान्वित होऊ शकतील. त्यांना प्रेरणा द्या, हेच श्रेष्ठ दान आहे, लक्षात ठेवा. कोणाला शिकवणे, कोणाला योग्य मार्गदर्शन करणे. निळ्या किंवा काळ्या वस्त्रांचा सांगोपांग संगमित उपयोग करा. हे नाही की कुंभ राशी आहे, तर लग्न कुंडलीच्या आधारावरही ठरवले जाते. मी माझ्या विचारांनी समाजात नवी ऊर्जा पसरवेन अशी भावना ठेवा, जेणेकरून हे 2026 तुमच्या विचारांना कर्मात आणि कर्मांना यशामध्ये रूपांतरित करू शकेल. बाकी हे ढोबळमानाने मी तुम्हाला सांगितले आहे. वास्तविक तुमची कुंडली हाच तुमचा DNA आहे. टीप: जर तुम्हाला हे सटीक वाटले असेल तर पुन्हा आग्रह आहे, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट हर हर महादेव नक्की करा. फिलहाल अनुमती द्या. ओम नमः शिवाय.